श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आजच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची पूजा केलीच असेल. तसं म्हटलं तर आपण दररोज देवपूजा करतो, त्यामध्ये दररोज गणपती बाप्पाची पूजा होतेच, पण आज संकष्टी चतुर्थीनिमित्त तुम्ही विशेष पूजा ही गणपतीची केलीच असेल. गणपतीला लाल फूल खूप प्रिय आहे, त्यामध्ये जास्वंदाचं फूल हे खूप प्रिय आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आज आवर्जून जमलं तर दुर्वा नक्की अर्पण करा. 11 किंवा 21 दुर्वा तुम्ही नक्की गणपती बाप्पाला अर्पण करा. त्यामध्ये तुम्ही प्रसाद म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता किंवा इतर गोड काही पदार्थ असेल ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. गणपती बाप्पाला गोड पदार्थ खूप प्रिय आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावर वास करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आजच्या दिवशी जर उपाय किंवा सेवा वगैरे केली तर ती लवकर आपल्याला लागू होते असं म्हणतात. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला एक सेवा करायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे मुलांसाठी, त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी, पतीसाठी, आपल्या पूर्ण घरासाठी जर तुम्ही काही उपाय आज केले तर ते लवकर त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात, लवकर आपल्याला त्याचा फायदा होतो. तर तशीच आज मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या आरोग्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल काही समस्या असतील किंवा तुमच्या पतीच्या नोकरीबद्दल काही समस्या असतील, त्या सगळ्या समस्यावर उपाय आणि तोडगा आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारापर्यंत नक्की शेअर करायला सुद्धा विसरू नका. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे, म्हणजे 6 नंतर हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही जोपर्यंत उपवास सोडत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपवास सोडल्यानंतर हा उपाय चालणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळ झाल्यानंतर तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा लावला तरी चालेल, पण तुपाचा दिवा जर तुम्ही दररोज तुळशीला लावला तर तुमच्या घरात कसली म्हणजे कसलीच कमी पडणार नाही बघा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सुद्धा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कुठलीही सेवा करताना आपल्याला अग्नीला साक्षी देऊनच सेवा करावी लागते. त्यामुळे अगोदर आपल्याला देवासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि कोणतीही सेवा करताना आपल्याला देवासमोर बसल्यानंतर आपल्या खाली काहीतरी घेतलं पाहिजे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला फरशीवरती बसायचं नाही आहे, एखादं आसन घ्यायचं आहे आणि त्यावरतीच आपल्याला बसायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर जे पात्र तुम्ही घेतलेलं आहे कापूर जाळण्यासाठी किंवा एखादी पंती घेतली आहे, त्यावरती खोबऱ्याचा तुकडा आणि त्यावरती तुम्हाला 2 लवंगा आणि त्यावरती तुम्हाला एक भीमसेन कापराचा तुकडा ठेवायचा आहे. आता भीमसेन कापराची वड्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही साधा कापूर वापरला तरी चालेल.
पण शक्यतो भीमसेन कापराचाच अशा उपयोगासाठी वापर करत जा, कारण भीमसेन कापूर हा पूर्णपणे ओरिजिनल कापूर आहे. साधा कापूर हा थोडासा कमी प्रभाव देतो, त्याच्यामुळे तुम्ही भीमसेन कापराचाच उपयोग करा. तर त्यावरती एक भीमसेन कापराची वडी ठेवल्यानंतर तुम्हाला ती प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे गणपती बाप्पाचा, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या भीमसेन कापराच्या वड्या तुम्हाला विषम संख्येमध्ये प्रज्वलित करायच्या आहे, 5, 7 अशा प्रकारे. आता पहिली वडी संपत आल्यानंतर म्हणजे विजत विजत आल्यानंतर लगेच तुम्हाला दुसरी वडी त्यामध्ये प्रज्वलित करण्यासाठी टाकायची आहे. अशाच प्रकारे तुम्ही 5, 7 अशा प्रकारे वड्या प्रज्वलित करायच्या आहे आणि जोपर्यंत या 5 किंवा 7 अशा वड्या संपत नाही तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणत राहायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा मंत्र म्हणून झाल्यानंतर वड्या संपल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळ ती जी धूपदाणी आहे ती तशीच ठेवायची आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर, ते खोबरं थंड झाल्यानंतर तुम्हाला हे जे खोबरं आहे ते निर्मल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये, झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं आहे. इकडं तिकडं किंवा पायंदळी जाईल अशा पद्धतीने अजिबात टाकायचं नाही आहे. हे जे खोबरं आहे ते खायचंसुद्धा नाही आहे, कारण हे जे या खोबऱ्यामध्ये आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे ती सर्व या खोबऱ्याची तुकडा शोषून घेत असतो. त्यामुळे ही इकडं तिकडं न टाकता, खाऊन न घेता ही तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी किंवा कुंडी असेल तर कुंडीमध्ये टाकायची आहे. त्याला मुंग्या वगैरे कुणी खाऊन जाईल अशा पद्धतीनेच टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला घरामध्ये जर विटाळ किंवा सुतक वगैरे असेल भावकीमधलं तर तेव्हा हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आहे. जर मासिक धर्म असेल महिलांना तर पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालतं, काहीच अडचण नाही. तर अत्यंत छोटीशी ही सेवा आहे, पण त्याचा जो उपयोग आहे, प्रभाव आहे, फायदा आहे तो खूप मोठा आहे. तुम्ही नक्की आज संध्याकाळी हा उपाय करून बघा. तर ही छोटीशी सेवा येथेच मी पूर्ण करते. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते. श्री स्वामी समर्थ.